या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. श्री वीर तपस्वी शाळेची बालदिंडी उत्साहात. सोलापूर येथील श्री वीर तपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या शिक्षिका सौ लक्ष्मी कुंभार यांनी आपल्या प्रस्ताविकेत दिंडी माहिती घेतली. प्रमुख अतिथी तथा शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकंटला यांच्या शुभ हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीसह संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत नामदेव, संत मुक्ताबाई, संत सोयराबाई व वारकऱ्यांच्या वेशभूषेत सहभाग घेतला. इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी माऊली माऊली या गीतावर नृत्य सादर केलं. प्रमुख अतिथी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीची माहिती व पायीवारीचं महत्त्व सांगितलं. यावेळी पालखीसह शाळेच्या परिसरात बालदिंडी काढण्यात आली. विठू नामाच्या गजरात शालेय परिसर दुमदुमून निघाला. विद्यार्थ्यांनी रिंगण करून टाळ, मृदुंग, झिम्मा, फुगडी, भजन कीर्तनाचं सादरीकरण केलं. सर्व विद्यार्थी आणि शिक्षक भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले होते. अशा प्रकारे शाळेत आषाढी एकादशीचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे सचिव श्री SG स्वामी सर, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका कुमारी रेणुका बदलापूर यांनी केलं, तर मान्यवरांचे आभार सौ माधवी मड्डी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतला.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी.
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी, पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत.
आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजय मेसेज, प्रोप्रायटर व्ही मंथेन. मोबाईल क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC, Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.